भारत युरोपियन युनियनशी असलेल्या संबंधांना उच्च प्राधान्य देतो असं सांगत या वर्षाच्या अखेरीला भारत-ईयू मुक्त व्यापार करार शक्य आहे असं परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर यांनी म्हटलं आहे. मुक्त व्यापार करार वाटाघाटी या उभय पक्षातील संबंधांचा केंद्रबिंदू असून या वाटाघाटी चांगली प्रगती करत आहेत असं ते म्हणाले. जर्मन मार्शल फंड मंचामध्ये the financial times ब्रुसेल्सच्या ब्युरो चीफ हेनरी फॉय यांच्याशी झालेल्या संवादादरम्यान ते बोलत होते. या आठवड्यात EU अधिकाऱ्यांशी झालेल्या सखोल चर्चेनंतर भारत-ईयू मुक्त व्यापार करार पूर्णत्वाला नेण्यासाठी निश्चित केलेली वर्षाअखेरची वेळ व्यवहार्य आहे असं त्यांनी सांगितलं. जयशंकर यांनी व्यापाराच्या पलीकडे जाऊन संरक्षण आणि सुरक्षा, परिवहन, प्रतिभा प्रवाह आणि शिक्षण या पैलूंना व्यापणाऱ्या पक्षीय संबंधांची ताकद देखील अधोरेखित केली. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव हा दहशतवादाबद्दलची जागतिक चिंता आहे आणि हा धोका अखेर उर्वरित जगाला त्रास देईल हे जगानं समजून घेतलं पाहिजे असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी रशिया युक्रेन संबंधांवर देखील भाष्य केलं. दोन शेजारी देशांमध्ये सखोल मतभेद असले तरी ते युद्धाने सोडवता येत नाहीत. जर युद्ध झालं असेल तर युद्धभूमीतून तोडगा निघू शकत नाही. यासाठी उभय देशांमध्ये थेट वाटाघाटी आवश्यक आहेत असं जयशंकर यांनी सांगितलं.